झाले आई, 2 वर्ष झाले आई ग तुपल्या भेटीला. 2 वर्ष झाले आई ग तुपल्या भेटीला. ह्या दिवाळीची ग येती आठवण, फोटो लाविला भिंतीला. दिवाळीची येती ग आठवण न फोटो लाविला भिंतीला. आईचे उपकार बाळा फिटयाचे नाही. आईचे उपकार बाळा फिटयाचे नाही. आणि जन्माच्या येतनारे तिच्या तिला ठाव हाई. जन्माच्या येतनारे तिच्या तिला ठाव हाई. जरी रागवली आई पण माफी मागव तिला गुन्हा. जरी रागवली आई पण माफी मागव तिला गुन्हा. अन हृदय फोडून रे दूध पाजवी ती पान्हा. बाई हृदय फोडून रे दूध पाजवी ती पान्हा. गोड माझी 2 वर्ष झाले आला नाही आई बाप, त्याला ह्या या त्या आठवणी. त्या मुलाची आई वारलेली आहे, 2 वर्षे झाली. त्याच्यासाठी मी या गाण्याची रचना केली.